जय महाराष्ट्र. राणे आणि वाद हा मिटता मिटत नाहीये. नारायण राणे यांना फक्त आणि फक्त uddhav thackeray शिवसेना यांच्यावरतीच टीका करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने प्रवेश दिल्याचं निश्चित झालं होतं आणि वेळोवेळी नारायण राणे यांनी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि मातोश्री यांच्यावरती आरोप करण्याच्या पलीकडे काहीच काम केलेलं दिसत नाहीये आणि त्याच नारायण राणेंची आता भारतीय जनता पक्षाला गरज संपलेली आहे. कारण की शिवसेना फोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करण्यासाठी चाळीस आमदार घेतलेले आहेत. त्याचमुळे आता राणेंना घरचा रस्ता बघायला मिळणार आहे. विषयही तसाच आहे. राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राणे यांना झटका बसला आहे. राणे यांचं वाढतं वय याचमुळे राज्यसभेचं तिकीट त्यांना मिळणार नाही हे स्पष्ट झाल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर वेळोवेळी मराठा आरक्षणावरती वेगवेगळ्या भूमिका जाहीर करणे आणि मराठा समाजाचा रोष भारतीयला हा परवडणारा नाही, त्यामुळे राणे यांची जी पत्रकार परिषद होती ती आता रद्द करावी लागली अशी तंबीच भाजपने दिली आहे. लाखोंचा जनसमुदाय जरांगेने उभा केला आणि जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायची हिंमत कोणीच केली नाही. राणे बोलले आणि भाजप फसलं अशी गोष्ट होऊ नये त्यासाठीच हा दिलेला आदेश. आपल्याला काय वाटतं, राणेंचा पत्ता कट झाला का हे कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.